जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज रेणावी तालुका खानापूर येथे सिद्धराज केसरी भव्य दिव्य आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या सिद्धराज केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या नक्की कोणत्या गटाला पाहिला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या सिद्धराज केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या व आदत किंग लाल्या गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक तीनमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक बत्तीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याने व आदत किंग लाल्याने सुंदररित्या गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, सेमीसाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.